कुणी म्हणावं माझा शेवट गोड झाला. माय बाप्पानो ऐका, नाथ महाराजांनी देह ठेवला आणि नाथ महाराजांच्या मुलानं सांगितलं माझे बाबा गेले, माझे बाबा गेले. हरिपंडितानं गावामध्ये सांगितलं, दौंडी दिली, नाथ महाराज गेले, नाथ महाराज गेले. सर्व लोक गोळा झाले मायबाप्पांनो आणि नाथ महाराजांची प्रेत यात्रा निघाली. काय सर्व प्रेत यात्रा निघाली, नाथ महाराजाची प्रेत यात्रा चालू झाली मायबापांनो. ए राम हे राम, ए राम हे राम, तो हे माता तो ही पिता है, तो हे माता
तो ही पिता है,
तेरे चरणों में चारों धाम. ए राम हे राम, हे राम हे राम, हे राम हे राम. नाथ बाबांची प्रेत यात्रा निघाली माय बाप्पांनो. नाथ बाबांची प्रेत यात्रा येशीच्या जवळ आली आणि चार खांदेकरी म्हणजे भावकी, जिवंत असतानाही जगू देत नाहीत आणि मेल्यावरही जगू देत नाहीत. त्या भावकीने काय केलं माहित आहे का मायबापांनो? ऐका, चार खांदेकरी होते, ते म्हणायला लागले, अरे या नाथ महाराजांनी आयुष्यभर, या नाथ महाराजांनी जीवनभर परमार्थ केला, भजन केलं, कीर्तन केलं, अरे कधी राम राम घातला नाही, कधी कोल्ड्रिंक पाजवली नाही, कधी कॉफी पाजवली नाही, कधी चहा पाजवला नाही महाराज. आणि या नाथ महाराजांनी आयुष्यभर भजन केलं, पण आपल्याच खांद्यावर जावं लागलं का नाही? हे आवाज नाथ महाराजांनी प्रेत वर ऐकलं महाराज. आणि नाथ महाराजांनी म्हणलं, दामोपंत, हरिपंत, केशवपंत ठेवा खाली. प्रेताने सांगितलं मायबापांनो, कोणी म्हणावं माझा शेवट गोड झाला, ठेवा खाली. त्या पंतांच्या मांड्या विठ्ठल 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 करायला लागल्या मायबापांनो. अरे नाथ महाराज भूत झाले, भूत. अरे मी भूत नाही, मी नाथ महाराज आहे, मी नाथ महाराज. ठेवा खाली. अरे तुम्हाला जर एवढा गर्व होत असेल, आम्ही तुमच्या जर खांद्यावर जायची मला जर पाळी आली असेल, मी माझं पुढच्या वर्षी जातो. कुणी म्हणावं माझा शेवट गोड झालाय. ती स्वतःच्या मर्जीने येतात, स्वतःच्या मर्जीने जातात मायबापांनो. म्हणून ते म्हणतात की माझा शेवट गोड झाला. नाथ महाराज म्हणले मी माझं पुढच्या वर्षी जाईन. मायबापांनो ऐका, पुढच्या वर्षी त्या स्थितीला नाथबाबांनी ध्येय ठेवला आणि हरिपंडिताने सांगितलं माझे बाबा गेले, माझे बाबा गेले. प्रेत यात्रा आता सर्व लोक गोळा झाले आणि चार लोक, काही गावातील प्रतिष्ठित लोक, पंच कमिटी मंडळ काय म्हटले माहित आहे का? त्या खांदेकरेला बोलवलं आणि सांगितलं, ए खांदेकऱ्या हो, तुम्ही एकही शब्द तोंडातून काढायचा नाही. तुम्ही जर तोंडातून शब्द काढला तर ते नाथ महाराज वर उठून बसतात.
हा, परत पुन्हा येतील. मग काय झालं महाराज, प्रेत यात्रा निघाली. राम बोलो भाई राम बोलो, राम बोलो भाई राम बोलो. नाथ बाबा येशीच्या त्या येशीमधून बाहेर गेल्याच्या नंतर त्यांना वाटलं वा वा, आता नंबर एक झाला, आता नाथ महाराज उठत नाहीत महाराज. तेवढ्यात एकूण त्या एक मुलींचं लग्न झालं होतं त्या आई त्या मुलीचं. आणि त्या मुलीला सासरी पाठवण्यासाठी तिची आई, भाऊ, बहीण सर्व आणि जुन्या काळातला ते जावाई बैलगाडी घेऊन आलता. जावाई बैलगाडी हाकतोय आणि मुलगी माग बाय बाय टाटा शिव करते. आणि त्या मुलींना अपशकून आलं आणि त्या बाईनं सांगलं, बाई ह्या नाथ महाराजाला आजच मरायला टाइम होता का? नाथ महाराजांच्या कानावर आवाज गेला, हरिपंत केशवपंत ठेवा खाली. अरे कोणी म्हणावं माझा शेवट गोड झाला. दोन वेळा उठले महाराज नाथ महाराज, सोपी गोष्ट नाही. आणि खाली ठेवा म्हटले, मी माझं पुढच्या वर्षी जातो. अरे त्या बाईच्या जर मुलीचं जर अपशकुन होत असन जाण्याचं, तर माझ्या जाण्याला काय अर्थ आहे? नाथ महाराजांनी पुढच्या वर्षी देह ठेवला महाराज. टाळ मृदंग विना आणि गजर करत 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 नाथ महाराज त्या स्थितीला गोदावरीमध्ये जलसमाधी घेतली महाराज. म्हणून कोणी म्हणावं माझा शेवट गोड झाला.